कळवा, मुंब्रा, शिळमधील नागरिकांना बेघर करणार का? डाॅ.जितेंद्र आव्हाड यांचा सरकारला सवाल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवलीतील इमारती वाचवाव्या लागतील असे विधान केले आहे. त्यांनी जी चिंता व्यक्त केली आहे त्याबद्दल कौतुकच आहे. मात्र अनाथांचे नाथ अशी ओळख असणाऱ्यांचे ममत्व कल्याण डोंबिवलीपुरतेच मर्यादित आहे का? कळवा, मुंब्रा, शीव, दिवा येथील इमारतींवर कारवाई होण्याच्या भयाने नागरिक हवालदिल झाले आहेत. त्यामुळे आता सरकारला भूमिका घ्यावीच लागेल. या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना बेघर करणार का? असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केला. डाॅ.जितेंद्र आव्हाड म्हणाले की, शीळ, मुंब्रा, दिवा भागात प्रचंड घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. लोकांना नोटिसा देऊन घरे खाली करण्यास सांगितले जात आहे. कारवाई लगेच होत नसली तरी नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरवली जात आहे. अशा स्थितीत नागरिकांचा निवारा वाचवण्याची जबाबदारी सरकारची आहे. आता कळव्यातील 52 इमारतींना नोटिसा बजावण्याची कार्यवाही केली जात आहे. येथील लोकांनी राहायचे कुठे? म्हणूनच कल्याण डोंबिवलीतील नागरिकांबाबत एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेल्या चिंतेचे आपणाला कौतुक वाटते. पण कल्याण डोंबिवलीबद्दल हे सर्व बोलत असताना कळवा, मुंब्रा, दिवा येथील नागरिकांचे काय? येथील अनेक इमारतींना न्यायालयीन लढाईमुळे नोटिसा बजावण्यात आल्या आहे. या नोटिसांमुळे नागरिक घाबरलेले आहेत. अशात त्यांना दिलासा देणे ही सरकारची जबाबदारी आहे. एकनाथ शिंदे यांनी जशी भूमिका कल्याण डोंबिवलीत जाहीरपणे घेतली तशीच भूमिका कळवा, मुंब्रा, दिवा येथील नागरिकांबद्दल घ्यावी. आंदोलनाला किंवा रस्त्यावर उतरायला आम्ही तयारच आहोत. मात्र न्यायालयाला काय उत्तरे द्यायची ही जबाबदारी सरकारची आहे. अधिकाऱ्यांचा बेजबाबदारपणा, प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे अनधिकृत बांधकामे उभी राहिली आहेत. अधिकाऱ्यांवर, बिल्डर्सवर कारवाई होत नाही. मात्र गोरगरीब लोकांना बेघर केले जात आहे. जेव्हा ठाण्यात इमारती पाडल्या जाणार होत्या तेव्हा आघाडी सरकार सत्तेत होते. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी पवार यांची भेट घेतली होती. शरद पवार यांनी एकही इमारत पडू देणार नाही असा शब्द दिला होता. त्यानुसार कारवाई होऊ दिली नव्हती. एकनाथ शिंदे यांनीही तशीच भूमिका घ्याल अशी अपेक्षाही डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली.
तो गोळ्या मारणारच गोट्या गीते होता. महादेव मुंडे असंच प्रकरण होतं, रचलं होतं. जो मेला त्याला मारलं, त्या गोट्या गीतेने मागणं त्याला गोळ्या घातल्या आणि नाव दुसऱ्याचं घेतलं. पोलिसांना हे सगळं माहिती आहे. महाजन नावाचे पोलीस अधिकारी होते. संतोष देशमुखच्या प्रकरणात देखील हेच महाजन होते. आणि हा महाजन हा निव्वळ न्यायालय जे काय चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी भूमिका घेतली की या सगळ्या इमारतींना आम्हाला वाचवावं लागेल. काहीतरी म्हणजे जे काय कारण दिलं ते पत्रकार परिषदेत जे काय बोलले ते बोलले. माझंही परत त्यांना हात जोडून विनंती आहे, अनाथांचा नाथ म्हणून त्यांची आजकाल महाराष्ट्रात ओळख. मग हे फक्त कल्याण डोंबिवलीपर्यंत मर्यादित राहणार आहे?
कळव्याला 52 बिल्डिंगना नोटीस आल्या. शीळ, दिवा, डायघर इथे तर भीतीचं वातावरण आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठं काय आहे, तर काही जण मुद्दामून जातात बिल्डिंग मध्ये. आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है, रस्ते पे आ जाओ. आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है, रस्ते पे आ जाओ. आज तुम्हारी टूटने वाली है, रस्ते पर आ जाओ. हे इथली गरीब माणसं नोकरी धंदा सोडून दररोज रस्त्यावर येतात. महानगरपालिकेचे अधिकारी दररोज 9 वाजता तिथे पोहोचतात. एकाही बिल्डिंगवर कारवाई होत नाही, पोलीस पोचतात. हे काय नाटक चालू आहे?